जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातून विषबाधा. Divya Maharashtra ब्युरो रिपोर्टकरिता मुजीब पटेल, अंबड. पैठण तालुक्यातील केकत जळगाव या गावी असलेली जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आज शनिवार रोजी पोषण आहारात बिस्किट वाटप करण्यात आले. हे बिस्किट खाल्ल्याने पन्नास मुलांना उलटी, मळमळ, ताप अशी लक्षणे दिसून आल्याने त्यांना तात्काळ पाचोड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच उर्वरित दोनशे विद्यार्थ्यांना सुद्धा तपासणीसाठी दवाखान्यात नेण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाचे हाल झाले. मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी पालकवर्गातून होत आहे. जिल्हा.
तुमचं नाव सांगा.
हां, नमस्कार. मी माझं नाव शिवराम महादेव थोरे, राहणार केकतजळगाव, तालुका पैठण. मी शालेय व्यवस्थापन समितीचा सदस्य या नात्याने सकाळी दोन मुलं माझ्याकडे अ, आली, रडत आली. अ, त्याच्यामुळं मी शाळेत गेलो. शाळेत गेल्यानंतर मला अ, जिथं जास्त मुलं परेशान होते, म्हणजे जास्त तकलीफ व्हायला लागली होती चौथीच्या मुळा वर्गामध्ये, प्रथम तिथं गेलो मी. गेल्यानंतर स मुलांना विचारायला विचारलं की मुलांना कोणाकोणाला उलटीचा, पोटदुखीचा, मळमळीचा त्रास होतो, तर त्याच्यापैकी बा बिस्किट बिस्किट हे होते की जे खराब होते, जे आठ दिवसापूर्वी अगोदर पुड्यातले फोडून वापरलेले जे उरलेले होते, ते लूज झालेले, म्हणजे अशा बोटात धरलं तर ते हात जात होता.
हे बिस्किट कोणते होते? खराब होते का?
ते बि बिस्किट आणि हे नवीन फोडलेले बिस्किट एकत्र मिळून.
तुमची मागणी काय आहे मुख्याध्यापक संदर्भात, शिक्षक?
माझी मागणी मुख्याध्यापक संदर्भात की मी वारंवार सूचना करूनही त्यांनी आहारामध्ये आणि अ, शालेय पोषणाच्या आहारामध्ये आणि हे जे हां
तुमची मागणी काय करणार त्यांच्यावर कारवाईची?
मागणी सूचना करून अ, त्यांची बदली करून टाकण्यात यावी आणि हे विद्यार्थ्याप्रती आणि आमच्या प्रती भेदभाव व्यक्त करतात आणि अ, शिक्षक लोकाला मुलांना वेठीस धरतात. आमची.
तुझं नाव काय आहे?
तनुजा नामदेव जायभाये.
अच्छा, कु- राहणार कुठले?
केकत जळगाव.
अं, कोणत्या शाळेत शिकता तुम्ही?
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा केकत जळगाव.
अं, काय झालं तुम्हाला? काय
बिस्किट खाल्ल्यावर उलट्या आली.
अं, कधी बिस्किट दिली ते तुम्हाला?
आज सकाळी.
अं, कोणी दिली ते?
सर शिंदे सरनी.
अच्छा, तुझं नाव काय?
प्रांजल नवनाथ दराडे.
हा
प्रांजल नवनाथ दराडे.
हा, कुठं शिकता तुम्ही?
केकत जळगाव.
नाही, कोणत्या शाळेत?
जिल्हा परिषद.
अच्छा, काय झालं तुम्हाला? काय खाल्लं?
बिस्किट खाल्ले होते, मळमळ होऊ राहिली.
तर कधी दिलं ते बिस्किट?
आज सकाळी.
आज सकाळी दिलं ते का? काय होऊ राहिला तुम्हाला त्रास?
मळमळ आणि उलट्या.
आ, किती विद्यार्थी असे पूर्ण?
शंभर दीडशे.